काँग्रेसचाच अमेरिकेबरोबर काही साटलोटा आहे का, त्यांना या गोष्टी कशा काय कळतात असा सवाल विचारलाय मुनगंटीवार यांनी. दरम्यान पृथ्वीराज चव्हाण यांचं एक्स पोस्ट आपण पाहतोय. अमेरिकन संसद US Congress जेव्हा एप्स्टाईन फाईलची माहिती जाहीर करेल तेव्हा त्याचे भारतीय राजकारणावर काय परिणाम होतील.
त्यांनी या ठिकाणी devendra fadnavis आणि nitin gadkari यांना टॅग केलेलं आहे आणि RSSचा हॅशटॅग आहे या सगळ्याला. खूप काही सुचवून जाते ही पोस्ट प्रसन्न.
आणि नंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये काय विधान केलं तेही पाहूयात आणि त्याच्यामुळे आपल्याला त्यांचं ट्विट आणि पुढे प्रेस कॉन्फरन्समध्ये ते काय बोलले त्याची संगती लावता येईल, पाहूया.
की हा विषय राष्ट्रीय विषय आहे, आंतरराष्ट्रीय विषय आहे, राष्ट्रीय नाही. त्याची थोडक्यात माहिती तुम्ही विचारून सांगतोय. अमेरिकेमध्ये एक मोठा उद्योगपती ज्याचं नाव जेफ्री एप्स्टीन आहे, कोणी तुम्ही ऐकलं नसेल, सॉरी, ठीक आहे. तर त्या माणसाबद्दलचा विषय आहे. एप्स्टीन नावाचा माणूस अमेरिकन आहे. आता तो त्यानं तिथला कायदा म्हणून तो दलाल काय त्याला आणखी काय म्हणतात, पेम्प होता काय होता माहीत नाही. तर त्यानं खूप बेकायदेशीर कारवाई केल्या आणि त्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना, मोठ्या लोकांना त्यामध्ये गुंतवायचं आणि त्यांच्याकडून चांगला वाईट कारवाई करायचं, अशी ती भानगड आहे. आणि तिथं त्या सगळ्या मोठ्या राजकीय नेत्यांची नावं अमेरिकेमध्ये आलेली आहेत. स्वतः राष्ट्रपती ट्रम्प यांचं त्यामध्ये नाव आहे. त्यामुळे कदाचित राष्ट्रपती ट्रम्पना राजीनामा द्यावा लागेल. तिथं फार कडक निकष आहेत निवडणूक आयोगाचे किंवा आचारसंहितेचे. तर तो राष्ट्रपती ट्रम्प राजीनामा देतील का त्यांचा विषय, आपला नाही तो, आपण छोटी माणसं आहे. पण काय झालं की तिथली जी संसद जी आहे, अमेरिकी संसद आहे, ती त्यांच्या मागे लागली आहे की हे सगळे जे कागद आहेत ते खुले करा. तर राष्ट्रपती काय खुले करायला तयार नाही, कारण त्यात अडचणीची नावं येऊ शकतात. म्हणून हा प्रकार अमेरिकेमध्ये गेल्या सहा महिन्यापासून गाजतोय. आपण काही लक्ष दिलं नाही कारण आपल्या डोक्यावरचा विषय आहे. पण आता काय झालं, त्या लढाईमध्ये त्या एप्स्टीनची सगळी 10,000 पानाची जी फाईल आहे ती संसदेने ताब्यात घेतली आहे. संसद आपल्या संसदेपेक्षा 100 पट ताकदवर आहे, आपल्या संसदेला काही अधिकार नाही. आता ती कागद त्यांनी 10,000 कागद त्यांनी घेतले, त्यामध्ये आता कागदामध्ये सगळ्याच असणार आहे काय काय, तर ते संसद प्रकाशित करेल का ते नाव, हा विषय आहे मोठा विषय. आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही जर आंतरराष्ट्रीय पेपरचा आजच्या घडीला तो सर्वात मोठा विषय आहे आणि सुब्रमण्यम स्वामींनी त्याबद्दल.
तेव्हा.